नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी पावभाजीची रेसिपी अपलोड करणार आहे, पण याच्या अगोदरसुद्धा मी 2 वेळा पावभाजीची रेसिपी अपलोड केली आहे. पण थंडीच्या दिवसामध्ये पावभाजीच्या जी भाज्या आहेत, फ्लावर, वटाणा, गाजर, बीट ह्या सगळ्या भाज्या एकदम फ्रेश भेटतात आणि त्यातून एकाच कुकरच्या भांड्यामध्ये कुठलं दुसरं भांडं न भरवता तुम्हाला भाज्या नाही चिरता आल्या तरी चालतील आणि तुम्ही बाहेरगावी शिक्षणासाठी, नोकरीसाठी घर सोडून असाल आणि तुमच्याकडे जास्त भांडे अवेलेबल नसतील तर एकाच कुकरमध्ये पावभाजीची रेसिपी एकदम हॉटेलमधल्यासारखी कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये सांगितले, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा. तर पहिल्यांदा आपण सगळ्या पावभाजीच्या भाज्या घेतल्या, त्यामध्ये फ्लावर, वटाणा घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, त्याच्यानंतर गाजर, बीट आणि बटाटेसुद्धा चिरून घेतले. आता तर इथं कुकरमध्ये आपण 3 ते 4 माप तेल टाकायचं, 2 ते 3 कांदे कट केलेले, टोमॅटो, लसूण, अद्रक हे सगळं घालायचं. ह्याच्यामध्ये चांगलं चांगलं तळू द्यायचं आपल्याला कांदा टोमॅटो चांगलं त्याचं एकदम मऊ होऊस तर किंवा लाल होईपर्यंत आपल्याला चांगलं तळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बटाटे टाकायचे, फ्लावर टाकायचा. बटाटा मी अर्धा किलो घेतला आहे, फ्लावर पाव किलो घेतला आहे, शिमला मिरची 3 ते 4 घेतलेली आहे, बीट घेतलेला आहे 1, 2 ते 3 गाजर घेतलेले आहे चिरून, नंतर वटाणे घेतलेली आहे 1 पाव किलो सोलून घेतलेले आहे. आणि ह्या भाज्या चांगल्या चांगल्या मिक्स करायच्या आणि बाजूला पातेल्यामध्ये गरम पाणी करायचं. तुम्हाला दुसरं कुठलंही भांडं भरवायची गरज नाही आणि जास्त तुम्ही मोठ्या मोठ्या भाज्या चिरत असाल किंवा तुम्हाला बारीक बारीक भाज्या कट करता येत नसेल तरीसुद्धा चालतं. तर चवीपुरतं मीठ टाकायचं, म्हणजे चांगल्या भाज्यामध्ये मीठ मुरलं जातं आणि भाजी खायला एकदम चविष्ट लागते. उकळतं पाणी टाकायचं म्हणजे लवकरात लवकर भाजी शिजून निघते. कमीत कमी 3 ते 4 शिट्ट्यामध्येच आपल्या भाज्या छान अशा शिजून निघतील. तर तुम्ही बघू शकता इथं मी जास्त वेळ ठेवले नाही, फक्त 3 शिट्ट्या दिल्या. तुम्ही जर थंड पाणी टाकलं तर कमीत कमी भाजी शिजायला खूप वेळ लागते आणि भाज्या व्यवस्थित शिजल्या जात नाही. तर इथं छान अशा भाज्या शिजलेल्या आहेत. आता मॅशरच्या साहाय्याने एकदम चांगलं कमीत कमी 5 मिनिटं आपणाला हे चांगलं हे करून घ्यायचं आहे, आपणाला मऊ करून घ्यायचं आहे. तर छान असं मॅशरच्या साहाय्याने आपण मऊ करून घेऊया, चांगलं एकदम एकजीव झालं पाहिजे हे सगळ्या भाज्या. तर तुम्ही बघू शकता, तर एक खूप छान असं एकजीव होते. वरून कुठलंही पाणी घालायची गरज नाही दुसरं एक्स्ट्राचं, म्हणजे भाजी पातळ होते एकदम हॉटेलमधल्यासारखं. जर आपल्याला स्ट्रक्चर पाहिजे असेल तर आपल्याला दुसरं पाणी घालायची गरज नाही. तुम्हाला जर पातळ पावभाजी आवडत असेल भातासोबत चपातीसोबत खायला तर तुम्ही थोडं पाणी ॲड केलं तरी चालतं. आता फ्राईंग पॅनमध्ये आपण अगोदर तेल घातलेलं होतं कुकरमध्ये, म्हणून ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला 1 ते 2 माप तेल टाकायचं आहे, लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे, चांगलं तळू द्यायचं आहे, थोडंसं मीठ अजून थोडं टाकायचं आहे आणि लाल तिखट टाकायचं, थोडेसे वाटाणे टाकायचं म्हणजे भाजीमध्ये खूप छान दिसतात आणि 2 चमचे पावभाजी मसाला टाकायचा आणि हे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपण ह्या ज्या कुकरमध्ये आपण जे मॅशरच्या साहाय्याने सगळं मॅश केलेल्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये हा तडका टाकायचा. म्हणजे दुसरं कुठलाही पातेलं, कुठलंही भांडं भरवायची गरज नाही, परत एकदा आपल्याला मसाले तळायची गरज नाही. एकाच झटक्यामध्ये कमीत कमी अर्ध्या तासात तुमची पावभाजी होऊन तयार होते. अचानक पाहुणे आले तर तुम्ही लगेचच याचा बेत करू शकता.
तर आता हे तडका दिलेलं जे मसाला आहे त्या कुकरमध्ये टाकायचा आणि मस्तपैकी अजून एक फक्त 2 मिनटं भाजी गॅसवर शिजू द्यायची. तर इथं बघू शकता एकदम हॉटेलमध्ये गाड्यावर आपण जशी पावभाजी जशी आपण खातो का नाही, अगदी तशीच पावभाजी झाली आहे. तुम्ही जर गाडा किंवा हॉटेल छोटंसं सुरू करणार असाल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि परत भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये. आणि ह्याच्यासोबत बासमती जिरा राईस केलेला आहे, खूप छान लागतो, कारण खास करून मला पावासोबत नाही भातासोबत पावभाजी खूप आवडते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर नक्की करा. परत भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि पावभाजी नक्की खाऊन बघा आणि नक्की अशा पद्धतीने तुम्ही बनवूनसुद्धा बघा.